नमस्कार प्रेक्षकांनो, laxmichya paulani या मालिकेमध्ये आपल्याला पाहायला मिळत आहे अद्वैत घरी आलेला असतो आणि तो त्याच्या रूममध्ये चाललेला असतो हे सरोजने पाहिलेलं असतं. त्यामुळे सरोज देखील अद्वैतला बोलण्यासाठी धावत पळत त्याच्या मागे त्याच्या रूमकडे निघालेली आपल्याला पाहायला मिळत आहे. इकडे राहुल आणि नैना हे दोघंही त्यांच्या रूममध्ये असतात. राहुल तिला सांगत असतो नैनाला की आपलं मेन टार्गेट काय आहे, आपलं मेन मिशन काय आहे, कला आणि अद्वैत ह्या दोघांना आपल्याला एकत्र येऊ द्यायचं नाही आहे आणि त्यासाठी तुला एक काम करावं लागेल की तुझ्या माहेरच्या येण्या जाण्याच्या चकरा वाढवाव्या लागतील आणि तुला सतत माहेरी तुझ्या जावं लागेल. ही गोष्ट नैनाला देखील पटते आणि नैना म्हणते हो अगदी बरोबर आहे, नक्कीच मी हे करू शकते, पण त्यासाठी तुला देखील माझे काही गोष्टी ऐकाव्या लागतील. असं तिने अल्टिमेटम दिलेलं दिसतं आपल्याला की राहुलला. त्यानंतर राहुल म्हणतो म्हणजे नक्की काय म्हणत आहे म्हणायचं आहे तुला. त्यानंतर नैना म्हणते हे बघ, कलाच्या डिझाईन चोरून आणण्याची आयडिया मी तुला दिली आणि तिकडची सर्व माहिती, त्या डिझाईन्स, कला आणि अद्वैत यांची देखील सर्व माहिती मी तुला दिली. त्या पद्धतीने तू डिझाईन चोरून श्रीनाथ ज्वेलर यांना विकल्या, ठीक आहे, आणि त्यांनी देखील तुला भरपूर पैसे दिले. तर तुला मिळणाऱ्या पैशांमधून फिफ्टी पर्सेंट जो काही वाटा आहे तो तू तुला इथून पुढे मला द्यावा लागेल. ही डील इथून पुढे प्रत्येक कामामध्ये आपल्या दोघांमध्ये राहील. असं डील नैनाने राहुल राहुलच्या समोर ठेवलेलं असतं. राहुल म्हणतो अगं वेडी झालीस काय, एट्टी फिफ्टी पर्सेंट खूपच होत आहेत, आपण एक काम करू. तो म्हणतो एट्टी ट्वेंटी पर्सेंट आपण करूयात, म्हणजे मिळणाऱ्या प्रॉफिटमधून एट्टी पर्सेंट मी ठेवणार आणि ट्वेंटी पर्सेंट तू.